नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज ना आपण 4 ते 7 महिन्याच्या बाळासाठी टोपडं शिवणार आहोत. तर ह्या अगोदर पण मी 1 ते 4 महिन्याच्या बाळाचं टोपडं टाकलेलं आहे. कशा पद्धतीने ते शिवायचं, सिंपल टोपडं आहे, ते तुम्ही घरच्या घरी शिवू शकता. आणि हे पण पुढे कॅपवाला टोपडं आहे, तर ते कशा पद्धतीने शिवायचं आता ह्या आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर पहा, मी इथे हा चौकोनवाला कपडा घेतलेला आहे, म्हणजे अस्तर घेतलेला आहे हे. तर पूर्ण 14 ते उंची 14 आणि रुंदी पण याची आपल्याला 14 घ्यायची आणि पूर्ण चौकोनमध्ये आपल्याला हे कपडा कट करून घ्यायचा आहे. आता पहा, अशा पद्धतीने ना आपल्याला 4 फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर 6.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायचे आहे. राऊंडमध्ये अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि मार्किंग केले तेवढा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बरोबर मार्किंगवर आहे तिथेच आपल्याला तेवढं कट करून घ्यायचं आहे. तर पहा, आता कट करून घेतलेला आहे. जेवढा हा अस्तरचा कपडा कट करून घेतलाय ना तेवढाच आपल्याला जो मेन कपडा घ्यायचा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर पहा, मी हा कपडा घेतलेला आहे, कॉटनचा नाही आहे, थोडासा सिल्क आहे. कॉटनचा असेल तो टोपड्यासाठी अगदी बेस्ट आहे, पण माझ्याकडे हा होता म्हणून मी तो घेतलाय. आणि पूर्ण जेवढा आपण अस्तर कट केले तेवढ्याच मापानुसार आपल्याला हा कपडा ना कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. त्या अगोदर मी ह्याच्यावरती पिना लावून घेतल्यात. पिना लावल्याने काय होतं, आपल्याला शिलाई व्यवस्थित मारता येते आणि कपडा सरकत नाही. तर पहा, आता ना पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घेते. तर पहा, व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. तर पहा, आता पूर्ण शिलाई मारल्यानंतर ना सरळ बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. आता जिथे फोल्ड केले ना फोल्डिंग बाजूने आपल्याला वरती 2.5 इंचा मार्किंग करायचे आणि कट्स मारून घ्यायचे. खालचा वरचा कपडा जो आहे त्याला व्यवस्थित कट्स मारून घ्यायचे आणि मार्किंग पण करून घ्यायचे. तर पहा, आता कट्स दोन्ही ठिकाणी मारले ना तिथे आता मार्किंग करून घेऊ. आणि मार्किंग केल्यानंतर आपल्याला प्लेट्स करून घ्यायचे. आता मार्किंग केलेले आहे दोन्ही साईडला, तेवढी मधली जागा सोडायची आणि बाकी ते पूर्ण अर्धा अर्धा इंचाचे आपल्याला प्लेट्स करून घ्यायचे. पहा, कट्स मारून घेतलाय आणि मार्किंग करून घेतलंय. तिथून पुढे मी प्लेट्स घेते. आता बरोबर अर्धा इंचाची प्लेट्स घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची. त्याच्या पुढे परत अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स घेऊन अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट्स करून घ्यायच्यात. आणि ह्या अगोदर पण मी ना एक टोपड्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, अगदी सिंपल टोपडं आहे ते पण. तर 1 ते 4 महिन्याच्या बाळाचं टोपडं कसं शिवायचं त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो पण पाहू शकता. आणि हा आपण 4 ते 7 महिन्याच्या बाळासाठी टोपडं शिवतोय. तर हे पण सिंपल आहे, फक्त ह्याला ना पुढे कॅप येणार आहे.
आणि कॅपमुळे ना आपल्या ह्या टोपड्याला अजून छान लुक येणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर पहा आता पूर्ण प्लेट्स करून घेतल्यात. पूर्ण प्लेट्स ना आपल्याला मोजून घ्यायच्या, तर 6.5 इंचाच्या आपल्या ह्या प्लेट्स तयार झाल्या पाहिजे. आता फोल्ड केले ना पहा, फोल्डिंग बाजूने मी 2.5 इंचा मार्किंग करून घेतली 2.5 आणि त्यानंतर अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन ओढून घेतली. आता जेवढं क्रॉसमध्ये लाईन ओढून घेतली तेवढा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना मी इथे कॅनव्हास पेपर घेतला आहे, जो रांगोळी मॅटसाठी वापरतात ना जाडवाला कॅनव्हास पेपर, तो मी घेतलेला आहे. तर कॅपसाठी आपल्याला अशा पद्धतीने जाडवालाच कॅनव्हास पेपर वापरायचा आहे. तर पहा पूर्ण ना मी याची 13 इंच रुंदी घेतलेली आहे आणि डबल फोल्ड करून घेतलाय. मला याच्यात 2 कॅप कट करायच्या आहेत, त्यासाठी मी डबल फोल्ड करून घेतलाय. तुम्ही सिंगल पण घेऊ शकता. आणि आता ना आपण हा कट करून घेऊ. उंचीला मी 2 इंच घेतलाय, रुंदीला मी 13 इंच घेतलाय आणि डबल फोल्ड करून मी आता हा कट करून घेते. कट करून घेतल्यानंतर ना आपल्याला हा पेपर आहे ना फोल्ड करून घ्यायचा, मधोमध अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आणि फोल्डिंग बाजूनी 2 इंच आहे आणि ह्या बाजूने ना पहा मी 0.75 इंच मार्किंग केली, इकडे 2 इंच आहे. आता 2 इंचावरून आपल्याला अशा पद्धतीने राऊंडमध्ये अशी गोलमध्ये आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला हा कॅपसाठी शेप देऊन घ्यायचा. आता तो शेप ना आपण कट करून घेऊ. तर आपले हे 2 पेपर तयार झालेले आहेत. मी एक कट करून घेते, दुसऱ्या कॅपसाठी मला हा लागत होता म्हणून मी 2 कट केले. तुम्ही सिंगल पण कट करून घेऊ शकता. आता एक बाजूला ठेवून घेऊ, आपल्याला एकच लागतोय. त्यानंतर ना आपल्याला मेन कपडा घ्यायचा आहे, डबल घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला ही कॅप ठेवायची आणि एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. पहा कॅप आहे त्याच्या अर्धा अर्धा इंच वरच्या साईडने मी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे आणि कपडा हा मी डबल घेतला आहे. त्याची राईट साईड आतल्या साईडने आहे आणि रॉंग साईड वरच्या साईडने आहे, त्याच्यावरती मी ही कॅप ठेवलेली आहे. आता वरचा जो राऊंड दिसतोय, आकार दिसतोय, त्याच्यावरती पहिली शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर वरचा एक फोल्ड करून आपल्याला खालचा घ्यायचा नाही कपडा, वरच्या साईडचा एकदा फोल्ड करून घ्यायचा आणि त्या पेपरवर अशा पद्धतीने आपल्याला ठेवून शिलाई मारून घ्यायची. आणि खालचा जो कपडा आहे तो त्याच्यामध्ये आला नाही पाहिजे, फक्त वरचा ना कपडा तो फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारून झाल्यानंतर ना अशा पद्धतीने पहा पलटी करून घ्यायचा आहे आणि पलटी केल्यानंतर त्याच्यावरती जिथे गोल आकार आहे तिथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर पूर्ण वरती गोल आकार आहे तिथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे तो पेपर ना आतल्या साईडने जाईन, वरच्या साईडने, खालच्या साईडने आपला कपडा राहील. आता कॅपच्या राऊंडच्या खाली जो कपडा एक्स्ट्रा दिसतोय ना तो फक्त आपल्याला अर्धा इंच ठेवायचा, जास्त ठेवायचा नाही. जास्त असेल तर कट करून घ्यायचा. आता बरोबर एकसारखं मी कट केलं, त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आणि मधोमध मार्किंग करून घ्यायचे. आता खाली अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ना आपण, तिथे मी मार्किंग केली. आता टोपड्याला पण पहा अशा पद्धतीने व्यवस्थित धरून ना मधोमध मार्किंग करून घ्यायचे, अस्तरच्या साईडने आणि वरच्या साईडने पण.
आता दोन्ही याला मार्किंग केल्यानंतर पहा टोपड्याचं ना मी अस्तरच्या बाजूने ठेवले आणि बरोबर एकावर एक मार्किंगवर मार्किंग ठेवायचं आपल्याला, वरचं कॅप आणि टोपडं. आणि खालची आपण एक्स्ट्रा जो अर्धा इंच घेतलाय ना बरोबर त्याच्यावरतीच आपल्याला खालचं टोपड्याचा आणि वरचा कपडा आहे त्याच्यावरती शिलाई मारायची. वरती जो कॅपचा आपला कपडा आहे त्याच्यावरती शिलाई मारायची नाही, खालचा जो एक्स्ट्रा अर्धा इंच आपण कपडा घेतलेला आहे त्याच्यावरती शिलाई मारायची. आता मी एका साईडनी शिलाई मारून घेतली, आता दुसऱ्या साईडनी मारून घेते. तर अशी शिलाई मारली ना तर बरोबर टोपड्याचं जे वरची कॅप आहे ती एकसारखी लागली जाते. आता पहा दुसऱ्या साईडनी शिलाई मारून घेते. आता शिलाई मारून घेतल्यानंतर ना खालची जी कॅपची पट्टी आहे ना ती आपल्याला पलटी करून घ्यायची वरच्या साईडनी. तर पहा आता आतल्या साईडनी ही कॅपची पट्टी आहे, आता वरच्या साईडने आपल्याला शिलाईवर ही पलटी करून घ्यायची. तर पहा अशा पद्धतीने आपली जी वरती शिलाई दिसते ना त्याच्यावरती ही पट्टी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. आणि शिलाई मारलेली आहे ना प्लेट्सची, आपण जे प्लेट्स घेतलेले आहेत त्याची शिलाई आहे ना बरोबर त्याच्यावरती ठेवायची आपली जी कॅपची पट्टी आणि बरोबर व्यवस्थित ठेवून ना त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली शिलाई पण ती आतल्या साईडने जाईल, अगदी छान फिनिशिंगने आपली ही टोपी तयार होईल. तर व्यवस्थित सावकाशपणे पहा आता जिथे आपण प्लेट्स घेतलेले आहेत त्याच्यावरती मी आता ही कॅप ठेवून घेते जी आपण तयार करून घेतलेली आहे, ज्याला आपण जोडतोय ती कॅप आपण व्यवस्थित प्लेट्सच्या शिलाईवर ठेवून व्यवस्थित त्याच्यावरती शिलाई मारून घेतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कॅप त्याला जोडून घ्यायची. आता कॅप आपली ही पुढची तयार झाली, खूप छान आपली ही कॅप तयार झालेली आहे. आता खाली ना आपल्याला मानेला बंद बनवून घ्यायचे, त्यासाठी ना मी इथे पट्टी घेतलेली आहे आणि ह्याला ना मी जॉईन करून घेते पहिली. तर ह्याचा कपडा थोडा कमी होता, तुमचा लांब कपडा असेल तर जॉईन करण्याची काही गरज नाही, शिलाई मारण्याची काही गरज नाही. आता पहा जॉईन करून घेतले तर पूर्ण आपल्याला ही पट्टी ना आता मी डबल फोल्ड करून ठेवलेली आहे. आपल्याला पूर्ण 24 इंचाची ही पट्टी तयार करून घ्यायची, उंचीला आपल्याला ही 1.5 इंचाची घ्यायची आणि डबल फोल्ड असल्यामुळे ही 12 इंचाची आहे, पूर्ण रुंदी याची 24 इंच आहे. त्यानंतर मी टोपडं घेतले, मधोमध टोपडं पण अशा पद्धतीने धरून ना त्याला मार्किंग करून घ्यायचं, आपल्याला मधून ही पट्टी लावायची, तिथे मार्किंग करून घ्यायचं आणि पट्टीला पण मधोमध धरून ना बरोबर तिथे व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आता पट्टीला फोल्ड करून घेतलं आणि टोपड्याला पण फोल्ड करून बरोबर एकावर एक व्यवस्थित ठेवलंय. आणि आता अस्तरच्या साईडने आपल्याला ही पट्टी ठेवलेली आहे मी आणि त्याला आता शिलाई मारून घेते, एका साईडने मारून घेते, त्यानंतर दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित धरून ना शिलाई मारून घ्यायची. आता टोपड्याला पण ही पट्टी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला ना अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे, वरच्या साईडने फोल्ड करायचं, खालच्या साईडने फोल्ड करायचं आणि दोन्ही फोल्ड आपल्याला एकावर एक व्यवस्थित धरून पूर्ण पट्टीला शिलाई मारून घ्यायचे. म्हणजे आपल्याला बाळाच्या मानेला जे ही पट्टी ना बांधण्यासाठी असते त्यासाठी आपल्याला ही पट्टी लावून घ्यावी लागते. तर पाहता व्यवस्थित फोल्ड करून पूर्ण पट्टी मी ही जॉईन करून घेते, म्हणजे त्याच्यावरती शिलाई मारून घेते.
तर अशा पद्धतीने आपलं हे 4 ते 7 महिन्याच्या बाळासाठी आपण हे टोपडं तयार केलेलं आहे आणि 1 ते 4 महिन्याच्या बाळासाठी टोपडं मी त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता हे मी घेतलेलं आहे 2-2 इंचाचे 2 चौकोन तयार करून म्हणजे कपड्याचे कट करून घेतलेले आहे. आता त्याचे ना लटकन बनवून घ्यायचे छोटे छोटे, म्हणजे छान दिसतील आपल्या टोपड्याला ते. तर पहा आता मी हे दोन्ही याला ना लटकन तयार करून घेते. तर पहा कपड्याचे मी हे लटकन पण तयार करून घेतले आणि अशा पद्धतीने आपलं हे टोपडं तयार झालेलं आहे. तर खूप छान सुंदर आपलं हे टोपडं तयार होतं घरच्या घरी. तुम्ही पण घरच्या घरी अशा पद्धतीने शिवू शकता. आणि पहा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.